आज आपण एका सुंदर व उपयुक्त माहिती जाणून घेणार आहोत. रात्री झोपताना लहान मुलांना चंदनाचा टिळा का लावावा? ही परंपरा फक्त श्रद्धेपुरती नसून तिच्या मागे अनेक वैज्ञानिक व आध्यात्मिक कारण दडलेले आहेत. चला तर मग आजचा शुद्ध आणि शुभ दिवस या माहितीने अधिक फलदायी करूया. चला जाणून घेऊया रात्री झोपताना चंदन टिळा का लावावा? थंडावा व शांत झोप. चंदन थंड प्रकृतीचं असतं. झोपण्याआधी कपाळावर चंदन लावल्यास शरीराला व मनाला शांती मिळते आणि लहान मुलांना गाढ व शांत झोप लागते. वाईट स्वप्न टाळण्यासाठी आपल्या आजी आजोबांनी सांगितलंय की चंदनाचा टिळा लावल्यानं वाईट स्वप्न येत नाहीत. मुलांच्या मानसिक विकासासाठी ही गोष्ट फार महत्त्वाची आहे. ऊर्जेचे संरक्षण होतं. कपाळावरील आज्ञाचक्र सक्रिय राहतं, ज्यामुळे नकारात्मक ऊर्जा लांब राहते. शुभता आणि सुरक्षा. धार्मिक दृष्टिकोनातून चंदन हे शुभ मानलं जातं. झोपताना टिळा लावल्यास रात्री घरात चांगली ऊर्जा राहते आणि बालकाचं संरक्षण होतं असं मानलं जातं. जाणून घेऊया कसं लावावं चंदनाचा टिळा. पवित्र चंदन घ्या, मंदिरातील पूजेसाठी वापरण्यात येणारे. अंगठ्याने किंवा अनामिका बोटाने मुलांच्या कपाळावर ललाटाच्या मध्यभागी टिळा लावा. टिळा लावताना शक्य असल्यास ओम नमो भगवते वासुदेवाय असा मंत्र जपा. प्रेमाने गोड शब्दातून त्यांना शुभरात्री सांगा. प्रत्येक आईने आपल्या मुलासाठी हे 5 उपाय जरूर करावेत. रात्री झोपताना लहान मुलांना कपाळावर चंदनाचा टिळा लावा. मनशांती व गाढ झोप मिळते. श्री स्वामी समर्थ किंवा ओम नमः शिवाय असा गोड स्वरात जप करा. घरात सकारात्मकता निर्माण होते. मुलांची झोपेची खोली शांत, अंधुक प्रकाशात ठेवा. झोपेचा दर्जा सुधारतो. रात्री झोपण्याआधी गोड शुभरात्री किंवा प्रार्थना ऐकवा. संस्कार रुजतात. शुभ सकाळ मिळण्यासाठी रात्री झोपताना मन शांत ठेवा आणि देवाचे स्मरण करा. श्रावण महिन्यात दर गुरुवारी श्री स्वामी समर्थांना एक चिमूट चंदन वाहा आणि प्रार्थना करा, हे स्वामीराया, माझ्या मुलांचे रक्षण करा आणि त्यांच्या जीवनात आनंद भरून टाका. अशा छोट्या पण प्रभावी गोष्टी आपल्या घरातील लहानग्यांच्या आरोग्यासाठी आणि संस्कारासाठी अत्यंत उपयुक्त ठरतात. जर ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.